तर तुम्ही म्हणणार काय हे विषय, हे ट्रेनमध्ये माकडाचा खेळ का करायला लागलाय? तर विषय असा होता की मला जायचं होतं गोव्याला. मग आमच्या ट्रेनला निघाय अर्धा तास बाकी होता हो. मग म्हटलं पाणी बिणी आपण घेऊन जाऊया. कसं आहे, आपण जनरलचं तिकीट काढलेलं सेकंड क्लासचं आणि कोण नव्हतं त्याच्यामुळे आपण आपलं माजल्यावानी करायला होता. मग म्हणलं आता इंस्टाला एक स्टोरी लावूया. तर भावाने तुम्ही अजून इंस्टाला आपल्याला फॉलो करा नसलं 100% फॉलो करा लागते. मग आपण हॉस्टेलमधनं येताना जरासं खायला आणलेलो हो. म्हणलं आणि तिथं आणि कुणी विकत घ्यायचं. मग काय आपली ट्रेन सुरू झाली हो मस्तपैकी. मग म्हणलं जरा आपण ट्रेनच्या दरवाजाजवळ जाऊन व्ह्यू बघूया मस्तपैकी. मग जरा ट्रेन पुढे जाते तर मला भूक लागलेली. मग म्हणलं आता बिस्किट पुडा खाऊया हो, पर्याय नाही काय. मग जाता जाता एक नदीचा व्ह्यू होता हो, ते पण म्हणलं तुम्हाला दाखवूया आपण मस्तपैकी. मग जरासं झोपून घेऊया म्हटलं हो, कारण प्रवास पण आमचा 6 ते 7 तासाचा होता आणि कंटाळा पण येतोय हो लय ट्रेनमधनं प्रवास कराय. मग जरासं झोपतोय तोवर ट्रेनचा TC आला हो आणि म्हणलं तिकीट दाखवा. कसं आहे आम्ही तिकीट काढलेलं म्हणून काय विषय नाही. मग कसं आहे एका जागी बसलं की आपल्याला बोर होतोय. मग आपण हेडफोन टाकलं मस्तपैकी गाणे ऐकत बसलाव दरवाजाच्या कडेला. मग आपल्या एका मोबाईल चार्जिंग पण कमी होतो, मग त्याला पण मस्तपैकी चार्जिंग लावला आपण. कसं आहे आपण ज्या डब्यातनं ट्रॅव्हल करायला जाऊ माहित आहे तो डब्बा तर स्वच्छ होता. मग तुम्हाला म्हणलं एक तलाव दाखवूया, इकडम तिकडम कसं होतंय. मग कसं आहे जेवढा आपण कॉलेजला जाताना सामान घेऊन जायत नाही तेवढा आपण फिरायला जाताना सामान घेऊन जाताव. मग आपण एक छोटीशी डायरी ठेवलेली हो. मग त्यात म्हणलं जराशी आपली चित्रकारी दाखवूया, म्हणलं काय पण काढायचं हो. ट्रेन जरा आपली थांबलेली हो, म्हणलं त्यातनं आपण आणि पुशप मारायला लागला इथं. तवर इथला यो कार्यकर्ता चहा पिणार काय म्हणून विचार आलता, तर आपण नाही म्हणलं बाबा. तर भावांनो आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ आवडला तर 100% लाईक आणि कमेंट करायला लागते.